नमस्कार माझ्या मैत्रिणींना, आज मी तुम्हाला साध्या व सिंपल पद्धतीने पोहे कसे बनवायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर हे मी भिजवलेले पोहे आहेत, हे चांगले स्वच्छ धुवून घेतले व एक पाच मिनटं ठेवले. मग आता हे चांगले भिजलेले आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. बारीक चिरलेला उभा कांदा, मिरची आणि कढीपत्ता आहे त्यामध्ये. हे जिरे व मोहरी, हे शेंगदाणे आहेत, हे मीठ, हळद पण लागणार आहे. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकून घेते. गॅस चालू करते आणि तेल टाकून घेते. गॅस कढई थोडीशी तापली का बघते.
कढई आता आपली तापलेली आहे, तर आपण याच्यामध्ये घालूया तेल.
तापली कढई. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये तेल टाकून झालेलं आहे. जेवढं लागतंच तेवढंच तेल घेतले मी, जास्त नाही घेत. हे तेल थोडंसं तापू देते. मग याच्यामध्ये ना हा बारीक चिर नाही शेंगदाणे टाकून घ्यायचे आधी. आता तेल कडलेलं आहे तर आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे थोडेसे आवाज कमी करा. शेंगदाणे चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे, असे मिक्स करून घ्यायचे, हलवत राहायचे, म्हणजे ते भाजतात व्यवस्थित व्यवस्थित भाजतात, चांगली क्रिस्पी लागतात पोहेमध्ये आणि खायला पण छान लागतात. हे आता मिक्स करून झाले तर आता हे भाजून झालेले आहेत शेंगदाणे, तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये सगळे काढून घेतलेत. तर त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता आणि मिर याच्यामध्ये मी आता जिरे टाकून घेते, जिरे व मोहरी टाकून घेते. थोडंसं असं हलवून घ्यायचं, ते मिक्स करायचं. मग याच्यामध्ये आता आपण हळद टाकून घ्यायची, नाही नाही कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकून घ्यायचा आहे आता याच्यामध्ये. चांगलं परतून घेऊन कांदा टाकून घ्यायचा आता. हा बघा, हा कांदा आता बारीक चिरलेला त्यामध्ये टाकून घेते मी. तर चांगला लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे.
चांगला कांदा भाजला की पोहे पण छान लागतात. हे माझ्या मुलीसाठी करायचं होतं, त्यामुळे मी थोडीशी मिरची घातलेली, एकच मिरची घातलेली त्यामध्ये. याच्यामध्ये हळद, मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालेलं आहे, तर आता हळद टाकून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. मग त्याच्यानंतर ते भाजलेले शेंगदाणे होते ना, ते टाकून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. अजून थोडीशी टाकते हळद. हे चांगलं आता भाजून झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे टाकून घेऊया. ते पण सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मग याच्यामध्ये आता आपण हे भिजवलेले पोहे आहेत ना, ते घालून घ्यायचे आहेत. ते पोहे घालून मिक्स करून घ्यायचं चांगलं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सगळे. आता याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. हे आता मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये किती छान दिसते बघा, खूप छान सुगंध येतो याचा, स्मेल खूप छान येत होती आणि खायला खूप मुलं आवडीनं खातात. याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदम छान मस्त लागतात पोहे असे. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आता मायराला देऊया.
पोहे तुला आवडले?
होय.
खाणार अजून तू?
हे बाई पोहे आवडताव काय काय?
खाऊन दाखव मला कसे झाले सांग. इकडं वर बघ.
छान वाटते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.